नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे हळदी कुंकू आणि आजचा हळदी कुंकवाचा शेवटचा दिवस आहे. तर छानपैकी इथं हळदी कुंकू आता करणार आहे. बाकीची सर्व तयारी झाली, ती सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. मस्तपैकी थोडंसं डेकोरेशन केलं आणि जवळपासच्या आपल्या ओळखीच्या बायका आहे त्यांना सगळ्यांना सांगितले, तर ते सुद्धा थोडंफार शूट करणार आहे, जेणेकरून सगळ्याच कम्फर्टेबल असते असं नाही कॅमेऱ्यापुढं. तर ज्या ज्या आहे तर त्यांचं थोडंफार शूट घेणार आहे मी. आणि चला मस्तपैकी हळदी कुंकू आहे, तुम्ही सुद्धा हळदी कुंकाला या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर अशा पद्धतीने छानपैकी तयारी केली आणि रथ सप्तमीच्या दिवशीचा शेवटच्या दिवशी आपण हळदी कुंकू ठेवलेलं होतं. आणि 2 दिवस व्हिडिओ लेट झाला, जेणेकरून तब्येत बरोबर नव्हती. तर चला एडिटिंग करायचा राहिला होता, म्हटलं चला तुमच्याबरोबर शेअर करा. थोडंसं डेकोरेशन केलं आहे छानपैकी, तर बघू शकताय. आणि आता संध्याकाळची वेळ झाली, 7:30 ते 7 वाजले. आता सर्वांना आपल्या जवळच्या बायकांना सांगितलं, त्यासुद्धा आता येतील आणि सर्व तयारी करून ठेवलेली आहे पण. तर बघू शकता अशा पद्धतीने.
सरक ना शुभम.
बाकीचं सगळं आवरून झालं, चहा पाणी चालू होता, जेणेकरून गावाकडून पाहुणेसुद्धा आले होते चुलत सासरे. तर चहा वगैरे आमच्यावाला झाला, ते गप्पा मारत बसले. आणि इथं मुलींचं चाललं होतं असं डेकोरेशन करायचं तसं करायचं, तर ते सुद्धा त्यांचं चालू होतं गप्पा गोष्टी. तर बघू शकता इथं यांचं चहा पाणी झाला, आता मी गप्पा मारीत बसलो आणि नंतर जेणेकरून एक एक जणी आता यायला सुरुवात होईल. चला तर इथं आता बायका यायला सुरुवात झाली हळदी कुंकाला आणि छानपैकी आम्ही गप्पा मारत पण त्यांना हळदी कुंकू दिलं. चहा वगैरे चालू होता, प्रत्येकजणींनी येईन त्या पद्धतीने.
यार तिकडे ना.
केली तर ओळखूनच आले मला, पण तब्येत झाल्यामुळे मी पाहिले असेल किती वेळा.
हात पण कोमल.
नाही नानी, आता इथं पाहिलं पण यायचं कुठं? तुम्हाला या, तुम्ही म्हणता या, पण येऊ कुठं?
तळवाड्यात, तळवाड्यामध्ये.
फार लांब जाऊन बसल्या त्या कोपऱ्याला कोणी यायला नको.
फार एवढा कोपरा गाठवलोय तुम्ही.
जायला नको अशातली गंमत.
चौकात आलं का म्हणा आवाज द्यायचा तर मी येईन तिथे चौकात.
लगेच पळत येईल.
बरं ठीक आहे, आता मी 12 वाजता कामावर जाणार आहे, आवाज देतो. बघू आवाज दे बघू.
नाही नाही, मग आवाज गेला पाहिजे.
12 वाजता नाही.
नाही का?
नाही नाही, तुम्ही म्हणा ना आवाज आला तर येईन ना.
चला तर आता मस्तपैकी हळदी कुंकू झालं आणि इथं मस्त मस्त आम्ही फोटो काढले, ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला फोटोसुद्धा तुमच्याबरोबर शेअर केले. नक्की व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा. छोटासा व्हिडिओ तुमच्याबरोबर आजचा हळदी कुंकाचा शेअर केला. लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.